वाघ गवत खात नाही आणि घोडा मांस खात नाही. मग फक्त माणसानंच आपला नैसर्गिक आहार का बदलला? यामागचं सत्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
काय होईल जर मी तुम्हाला सांगितलं की मांसाहार हा आपला नैसर्गिक आहार नसून आपण बुद्धीचा गैरवापर करून केलेली एक मोठी चूक आहे?
आपलं शरीर शाकाहारी आहे की मांसाहारी? आपण मांसाहार करतो ते आपल्या शरीरासाठी योग्य आहे का? याबद्दल तुम्ही कधी विचार केला आहे का?
आपल्या आहाराचे दोन प्रकार आहेत, शाकाहार आणि मांसाहार. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की आपला नैसर्गिक आहार कोणता आहे?
आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला धक्का देऊ शकतो, कारण यात असं म्हटलं आहे की
मानवी शरीर रचना, कार्य आणि आरोग्य या तिन्ही दृष्टीने मांसाहार हा मानवी आहार होऊच शकत नाही. निसर्गाने माणसाला शाकाहारी बनवले आहे.
पण बुद्धीचा गैरवापर आणि मनाच्या लहरीपणामुळे तो मांसाहारी बनला. चला, यामागील वैज्ञानिक कारणे जाणून घेऊया.
निसर्गातील कोणताही प्राणी आपला नैसर्गिक आहार बदलत नाही. वाघ गवत खात नाही आणि घोडा मांस खात नाही. मग माणसाने निसर्ग नियम का मोडले आहेत?
सर्व प्राणी आपापल्या नैसर्गिक संवेदना निसर्ग नियमाप्रमाणेच वागत आहेत, त्यामध्ये कधीही बदल झालेला नाही. गायींना कधी गवत मिळत नाही म्हणून मांसाहार केला नाही,
तर वाघ सिंहानी जंगलात शिकार वा मांस मिळालं नाही म्हणून गवत खाल्ले नाही. मानवाने मात्र अनेक निसर्ग नियम धुडकावून लावले आहेत. चला, काही शारीरिक फरकांवर नजर टाकूया. दात आणि जबडा. मांसाहारी प्राण्यांचे दात मांस फाडण्यासाठी अणकुचीदार असतात.
या उलट आपले आणि इतर शाकाहारी प्राण्यांचे दात चपटे असतात, जे फळे आणि भाज्या खाण्यासाठी बनलेले आहेत. मांसाहारी प्राण्यांचे जबडे फक्त वर खाली हलतात,
तर आपले जबडे चावण्यासाठी बाजूलाही हलतात. पाणी पिण्याची पद्धत. मांसाहारी प्राणी जिभेनं पाणी पितात, तर शाकाहारी प्राणी ओठांनी.
माणूस कधीही जीभ बाहेर काढून पाणी पित नाही. आतड्यांची लांबी. मांसाहारी प्राण्यांची आतडी लहान असतात, तर शाकाहारी प्राण्यांची आतडी खूप लांब असतात. यामुळे माणसाच्या पोटात मांस जास्त वेळ पडून राहते आणि ते विषारी बनू शकते. मांसाहारी प्राण्यांच्या पोटात मांस पचवण्यासाठी जास्त ऍसिड असते. मानवी शरीरात तेवढे आम्ल नसल्याने मांस पचायला जड जाते आणि Acidity त्रास वाढतो. लाळ आणि रक्त. आपली लाळ आणि रक्त हे दोन्ही अल्कलाईन आहेत, तर मांसाहारी प्राण्यांचे ऍसिडिक असतात. या सर्व वैज्ञानिक पुराव्यांवरून हेच सिद्ध होतं की आपली शरीर रचना मांसाहारासाठी बनलेली नाही.
आता आपण आरोग्यावर होणाऱ्या परिणामांबद्दल बोलूया. मांसाहारामुळे पचन संस्थेवर ताण पडून आम्लपित्त, मलावरोध आणि वात वाढतो. मांसातील कोलेस्टेरॉलमुळे हृदयविकाराचं प्रमाण वाढते. तसेच प्राण्यांमधील ॲड्रेनॅलिन सारख्या पदार्थांमुळे ताणतणाव आणि उच्च रक्तदाब वाढतो. बर्ड फ्लू, स्वाईन फ्लू यांसारखे आजार प्राण्यांमार्फतच माणसात आले आहेत हे आपल्या सर्वांना माहित आहे. एक मोठा गैरसमज आहे की ताकदीसाठी मांसाहार आवश्यक आहे.
आपणा सर्वांना माहित आहे की शक्तीचं प्रमाण अश्वशक्तीत मोजलं जाते, म्हणजे घोड्याच्या ताकदीला प्रमाण मानले गेले आहे आणि घोडा पूर्ण शाकाहारी आहे.
वाघ सिंहाच्या ताकदीने शक्ती मोजली जात नाही.
यावरून सिद्ध होते की शाकाहारी प्राणी अधिक ताकदवान आणि दीर्घायुषी असतात. नुसत्या मांसाहारावर माणूस जगूच शकत नाही. शाकाहाराची जोड लागतेच, पण उलट होऊ शकत नाही. शाकाहाराला कशाचीही जोड लागत नाही.
गुन्हेगारी वृत्ती, गैरव्यवहार, अनैतिकता, घातपात, अपघात व अपराध, ताणतणाव मांसाहारी लोकात अधिक प्रमाणात आढळतात.
ज्या पाश्चात्य देशाकडून मांसाहार संस्कार आपल्याकडे आला, तेच लोक आता शाकाहाराची कास धरीत आहेत. जगभर शाकाहाराचा प्रसार होणं आवश्यक आहे, तरच जगभर चाललेला हिंसाचार बंद होऊन ज्ञानेश्वरांचे वसुधैव कुटुंबकमचे स्वप्न पुरे होईल. एक लक्षात घेणं आवश्यक आहे की कोणत्याही प्राणी वा वनस्पतीची निर्मिती या पृथ्वीतळावर निष्कारण नाही. प्रत्येक निर्मितीमागे कारण परंपरा आहे. ही परमेश्वरी लीलाच आहे.
प्रत्येक जीवाचं अस्तित्व हे दुसऱ्या जीवाच्या अस्तित्वासाठीच आहे. जैन धर्मात त्याला जीवो जीवस्य जीवनम किंवा आधुनिक भाषेत सिम्बिओसिस ऑफ लाईफ असे म्हटले जाते. संशोधनानंतर असंही आढळून आले आहे की जगातील सर्व पक्षी नाहीसे झाले तर मानवसृष्टी केवळ सहा तासातच संपेल.
मानवी अस्तित्वालाही हे पशु, पक्षी, वनस्पती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जबाबदार आहेतच. म्हणून निसर्गाच्या व्यवहारात ढवळाढवळ केली तर आपत्ती आल्याशिवाय राहत नाही. एक विचार करा, कोणाला मरावेसं वाटते? सर्वांनाच जीवन जगण्याची अभिलाषा आहे. छोट्या मुंगीलाही जगावेसं वाटते, म्हणून तर अहोरात्र कष्ट करते. अगदी एकपेशीय जंतू किंवा वनस्पतीमध्ये ही जगण्याची उर्मी आहेच. मृत्यूपासून बचाव करण्याचा प्रत्येक जणच प्रयत्न करीत असतो. मांसासाठी पशुला बांधूनच हत्या केली जाते ना, पण मानसिकरित्या बचावासाठी त्याची शरीर यंत्रणा तयार झालेली असते. किंचाळतो, तडफडतो, आह भरतो, संतापतो, आतंक करतो. हे त्याचे तळतळाट जातात मारणाराकडे, मारवून घेणाराकडे आणि खाणाराकडे. निसर्गही खवळतो व आपले विक्राळ स्वरूप तो कोणत्याही स्वरूपात दाखवतो. मांस टिकवण्यासाठी किती प्रक्रिया कराव्या लागतात? शीतगृहात साठवावे लागते. कोणती ऊर्जा त्यात राहणार आहे? मांस थोडा वेळ बाहेर ठेवले की लगेच दुर्गंधी येते, सडते. असे अन्न म्हणून हे मांस खावे का? तो मृत आहारच आहे. मात्र फळे, भाज्या काही प्रक्रिया न करता बरेच दिवस टिकतात. या सर्व वैज्ञानिक आणि नैसर्गिक पुराव्यांवरून हेच सिद्ध होतं की आपलं शरीर, आपलं आरोग्य आणि आपली निसर्ग प्रणाली ही शाकाहारासाठीच बनलेली आहे. ताकद, आरोग्य आणि शांतता हे सर्व शाकाहारातूनच शक्य आहे. मग आता तुम्हीच ठरवा, निसर्गाच्या विरोधात जाऊन आजार आणि अशांतीला आमंत्रण द्यायचं की निसर्गाच्या बाजूने राहून एक निरोगी आणि आनंदी जीवन जगायचं? आपल्या क्षणिक चवीसाठी एका मुक्या जीवाचा तळतळाट घेणं आणि मृत अन्न खाऊन आपलं शरीरातून पोखरून काढणं हे खरंच मानवतेला शोभतं का? निसर्गाने आपल्याला फळे, भाज्या आणि धान्यांच्या रूपात अमृत दिलं आहे. चला, आजपासून एक निश्चय करूया. आपण आपल्या ताटात वेदना नाही तर जीवन वाढूया. आपण हिंसेचं नाही तर करुणेचे वाहक बनूया.
तुम्ही आजपासून मांसाहार सोडून निसर्गाला साथ देण्याचा संकल्प करणार का? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ प्रत्येक व्यक्तीला शेअर करा.